मित्रांनो, मी तुम्हाला धमकी देतोय, लक्षात आलं का? धमकी कोणाला? माझ्या श्रोत्यांना धमकी देतोय. का? तर तुम्ही लाईक करत नाही, डिसलाईक करत नाही, शेअर करत नाही, ते करत जा. मी का धमकी देतोय? तर यूट्यूबला धमकी देऊ शकत नाही मी, कारण यूट्यूब ही संस्था माझा व्हिडिओ काय करत नाही आहे, प्रमोट करत नाही आहे, त्यामुळे हवे तेवढे व्ह्यूज मिळत नाही आहेत. पण तुम्ही जर माझ्या धमकीला घाबरलात तर तुम्ही लाईक कराल, डिसलाईक कराल आणि प्रमोट होईल माझा व्हिडिओ, पुढे जाईल, चार लोकांपर्यंत पोचेल. आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका, पहिल्यांदा सांगतोय, शेअर करायलासुद्धा, ही सुद्धा धमकीच आहे. आणि सर्व करताना एक सबस्क्राईबचं बटन आहे, ते सुद्धा दाबा. आणि ते दाबल्यानंतर घंटी आहे तिथे बघा, घंटी देवळातली नव्हे, बेल आयकॉन, तो दाबा आणि ऑलवर क्लिक करा. म्हणजे काय, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल धडाधड. ही माझी धमकी आहे आणि धमकी प्रेमाने स्वीकारा, पहिलाच सांगतोय मी. आता राज ठाकरेंनी दिलेली धमकी कोणाला, कशी दिली, का दिली, हे सुद्धा आपण समजून घेऊ. राज ठाकरेंनी दिलेली धमकी. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपले मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, मी तुम्हाला धमकी देतोय, लक्षात आलं का? धमकी कोणाला? माझ्या श्रोत्यांना धमकी देतोय. का? तर तुम्ही लाईक करत नाही, डिसलाईक करत नाही, शेअर करत नाही, ते करत जा. त्यामुळे हवे तेवढे व्ह्यूज मिळत नाही आहेत. राज ठाकरेंनी दिलेली धमकी, ही धमकी कोणाला होती? निवडणूक आयोगाला. आणि ते काय म्हणाले? निवडणूक घेऊनच दाखवा. काय म्हणाले राज ठाकरे? तुम्ही निवडणूक घेऊनच दाखवा, असं ते म्हणाले. अशी धमकी दिली. याला इशारा म्हणा किंवा धमकी म्हणा. पण तत्पूर्वी थोडंसं मागे जाऊया आणि विचार करूया, चर्चा करूया. राज ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये फक्त राज ठाकरे होते का? नाही मित्रांनो, विरोधी पक्षाचे अनेक नेते होते. त्या अनेक नेत्यांमध्ये उबाठाचे सर्वेसर्वा राज ठाकरे आणि त्यांचे चमचे, त्यांचे सेवक, त्यांचे गुलाम कोण, तर संजय राऊत हे सुद्धा उपस्थित होते. आणि त्याबरोबर शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस यांचेसुद्धा कार्यकर्ते, नेते तिथे उपस्थित होते.
आणि काँग्रेसचे नेते तर असणारच, कारण सध्या त्या महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष कुठला आहे तर काँग्रेस. त्यांचे नेतेसुद्धा उपस्थित होते आणि त्या मंचावरती राज ठाकरे उपस्थित होते. आणि राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आपली तोफ डांगली होती आणि त्या तोफेमधून जो बॉम्बगोळा निघाला तो बॉम्बगोळा काय होता तर निवडणूक आयोग हे काय करते, त्याच्यामध्ये एवढ्या लाखाचे म्हणजे 86 लाखाचे त्यांनी मतदार घुसवले असाही त्यांनी बॉम्बगोळा टाकला. ते 86 लाख मतदार त्यांनी दाखवले नाहीत, पण त्यांनी सांगितलं 86 लाख मतदार घुसवले म्हणून. आता त्यांनी कधी मोजलेत, कसे मोजलेत त्यांचं त्यांना माहिती. आणखीन त्यांनी एक पुरावा दिला, तो म्हणजे काय, वयाचा घोळ. मुलीचा वय बापाच्या वयापेक्षा जास्त आहे असा घोळ त्याच्यात झाला होता. मग कोणी कोणाला काढलं असं त्यांनी त्याच्यावरती काय केले, एक विडंबनसुद्धा केलं, एक विनोदसुद्धा केला, मग हास्य पिकलं, तिथे टाळ्या वाजवल्या गेल्या. कारण शेवटी राज ठाकरे हे विनोदवीर आहेत, त्यांचे अनेक किस्से तुम्हाला माहीतच आहेत. असो मित्रांनो, तर त्यांनी निवडणूक आयोगाला दोषी ठरवलं आहे, निवडणूक आयोगाच्या कार्याला दोषी ठरवलं आहे, त्यांनी विद्यमान सरकारला दोषी ठरवलं आहे. ते काय म्हणाले, विधानसभेमध्ये एवढे जे ह्या सरकारचे उमेदवार निवडून आले ते का आले तर त्या मतदार यादीमध्ये घोळ असल्यामुळे, 86 लाख मतदार घुसवल्यामुळे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो विरोधकांचा विजय झाला होता त्यावेळी राज ठाकरे कुठे बसले होते, कुठल्या बिळात बसले होते, हाही माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला होता. याच्यावरती मी चर्चा केलेलीच आहे. आता याच्यावरती आपण सविस्तर बोलत नाही आहे, त्याने दिलेल्या धमकीवरती आपण चर्चा करणार आहोत. ही धमकी कधी दिली तर एक दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी काय केलं होतं, एक मेळावा भरवला होता, पक्षीय मेळावा, मनसेचा पक्षीय मेळावा भरवला होता. आणि ह्या मनसेच्या पक्षीय मेळाव्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं, आपल्या नेत्यांना संबोधन केलं आणि त्याबरोबर महाराष्ट्रातील जनतेलासुद्धा संबोधन केलं. आणि त्या संबोधनामध्ये त्यांनी असे काही मुद्दे उपस्थित केले. त्या मुद्द्यावरती मी व्हिडिओ बनवलाच आहे. राज ठाकरे धादांत खोटं बोलत आहेत, बेंबीच्या देठापासून खोटं बोलत आहेत. यापूर्वी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करणार नाही आहे. तर विषय काय आहे तर राज ठाकरेंनी दिलेली धमकी, आणि ती धमकी कोणाला दिली, निवडणूक आयोगाला. लक्षात आलं का, कोणाला दिली, निवडणूक आयोगाला. पण माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, नक्की निवडणूक आयोगालाच ही धमकी दिली का, असा माझ्या मनात प्रश्न का निर्माण झाला?
हे मी पुढे सांगेनच तुम्हाला. पण निवडणूक आयोगाला त्यांनी धमकी काय दिली, तर अगोदर तुम्ही ह्या ज्या मतदार याद्या आहेत ना त्या साफसुथऱ्या करा, स्वच्छ करा, निर्मळ करा, अगदी गंगेसारखे पवित्र करा आणि मगच निवडणूक घ्या. आणि जर तुम्ही त्या नाही केल्या, त्या स्वच्छ साफ पवित्र, तर मी निवडणूक होऊ देणार नाही. तुम्ही घेऊनच दाखवा, निवडणूक घेऊनच दाखवा, अशी दिलेली धमकी आहे. आता निवडणूक आयोग हे घाबरलंच असणार, भयक्रांत झाला असणार, बरोबर का नाही मित्रांनो? कारण शेवटी राज ठाकरेंनी दिलेली धमकी आहे ती, एका ठाकरे ब्रँडने दिलेली धमकी आहे. मित्रांनो, तो ठाकरे ब्रँड आता जीवित आहे का? बाळासाहेबांच्या धमक्यांना सर्व घाबरायचे, मग सामान्य माणसापासून त्या नेत्यापासून अगदी राजकीय पक्षांपर्यंत सगळे घाबरायचे, कारण त्या ब्रँडमध्ये, त्या ठाकरे नावामध्ये एक दबदबा होता, एक आदर होतं, एक आदरयुक्त भीती होती. पण तो आदर, तो दबदबा आज कायम आहे का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुम्ही दंगल घडवू शकता, तुम्ही दादागिरी करू शकता, तुम्ही अरेरावी करू शकता, पण तुम्ही वचक दाखवू शकत नाही. तुम्ही वचक दाखवू शकत नाही. ती वचक दाखवण्याची जी लीला होती, जी ताकद होती, ती बाळासाहेबांबरोबर निघून गेलेली. तरीसुद्धा मी म्हणतो, राज ठाकरेंनी दिलेली धमकी जर मनावर घेतली कोणी निवडणूक आयोगाने, तर निवडणूक आयोग काय करणार? साफसफाई करणार. आणि मित्रांनो, निवडणूक आयोगाने ही धमकी मिळण्यापूर्वीच साफसफाई योजली आहे की बिहारमध्ये सुरू केली. बिहारमध्ये त्यांनी SIR आणलेला आहे आणि ते SIRच्या विरोधात बिहारमध्ये ज्यांच्यासोबत राज ठाकरे बसले होते, काँग्रेसजन, काँग्रेसचे संघटन, पक्ष, ते नेते, तेच तिथे काय करतायत, बिहारमध्ये विरोध करतायत. काय विडंबन आहे की नाही? काय विनोद आहे की नाही? हास्य आहे की नाही? हास्यास्पद गोष्ट आहे. जे म्हणतायत की त्या निवडणूक त्या यादीमध्ये, त्या मतदार यादीमध्ये स्वच्छता मोहीम राबवणे आवश्यक आहे, त्याच्यामध्ये असलेला गोंधळ संपवणे आवश्यक आहे, आणि त्यासाठीच बिहारमध्ये ती सुरुवात केलेली आहे या निवडणूक आयोगाने. मग तिथे विरोध का? हा तिथे विरोध का केला जातोय? आणि ज्यावेळी तो बिहारमध्ये विरोध सुरू झाला ना, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये सुद्धा विरोध चालू झाला होता. कोणाच्या मार्फत? काँग्रेसच्या मार्फत, त्या शरद पवार राष्ट्रवादीच्या मार्फत आणि उबाठाच्या मार्फत. त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी आपले अकलेचे तारे तोडले होते आणि या SIRला विरोध केला होता. मित्रांनो, त्यावेळीसुद्धा हे राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या विरोधात तोंडसुख घेत होते. मग निवडणूक आयोगाने आरंभलेलं कार्य स्वच्छता मोहीम लक्षात घ्या, कुठली स्वच्छता मोहीम ही जर महाराष्ट्रात ते राबवायला त्यांनी सुरुवात केली तर विरोध होईल का? हा माझा सवाल आहे राज ठाकरे यांना. नाही होणार, कारण राज ठाकरेंनी हे आव्हान केलं आहे, ही धमकी दिली आहे निवडणूक आयोगाला की तुम्ही साफ कराच, करायलाच हवं आणि त्यानंतर निवडणुका घ्या. मग ही धमकी कोणाला आहे? निवडणूक आयोगाला आहे का? तुम्हाला काय वाटते? कारण निवडणूक आयोगाने हे आरंभलं आहे, त्याचा निर्णय अगोदरच घेतला आहे स्वच्छता मोहिमेचा, साफसुथरा करण्यासाठी. मग ही धमकी कोणाला आहे? आता एवढं सगळं आपण बोललो, चर्चा केली, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल ही धमकी कोणाला आहे? विरोधी पक्षांना आहे. जे त्यांच्यासोबत ती पत्रकार परिषद, ते मंच, तिथे उपस्थित असलेले ते विरोधी पक्ष, त्यांचे नेते, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे कार्यकर्ते यांना धमकी आहे. कारण त्यांनी काय म्हणतात, लेकी बोले सुने लागे. काय केलंय? लेकी बोले सुने लागे. कशा प्रकारे धमकी दिली? लेकीला बोलले ते. आता लेक कोण? तर निवडणूक आयोग. आणि सून कोण? तर विरोधी पक्ष. नाही का मित्रांनो? आता ह्याच्यामध्ये जर विरोधी पक्षाने जर काय ढवळाढवळ केली किंवा विरोध केला त्या SIRच्या विरोधात, तर राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या पुढ्यात उभे असणार, निवडणूक आयोगाच्या मागे उभे असणार. म्हणजे ढाल कोणाची? राज ठाकरेंची. ढाल कोणाची? तर मनसेची. कोणासाठी? तर निवडणूक आयोगासाठी. कोणाच्या विरोधात? तर विरोधकांच्या विरोधात. विरोधी कोण? उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस.
आली का पंचायत? आली का पंचायत? म्हणजे धमकी नक्की कोणाला दिली राज ठाकरेंनी? माझ्या मनात तर असाच प्रश्न निर्माण झाला, कारण मी सकारात्मक विचार करतो, मी पॉझिटिव्ह आहे आणि मी राज ठाकरेंकडे सकारात्मकदृष्ट्या पाहतोय. आणि मग त्यांचं सकारात्मक जे वक्तव्य आहे, धमकी आहे, इशारा आहे, तो मी अशा स्वरूपात घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, राज ठाकरे यांनी नक्की धमकी कोणाला दिली? निवडणूक घेऊनच दाखवा अशी धमकी कोणाला दिली? कोणाला दिली? मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, आता तुमच्या लक्षात आलंच असेल. आता तुम्ही ठरवा, निवडणूक आयोगाला धमकी दिली, विरोधी पक्षाला दिली की सत्ताधारी पक्षाला दिली? कोणाला दिली? सत्ताधारी पक्ष तर निवडणूक आयोगाच्या सोबत आहे. निवडणूक आयोग जे कार्य करणार आहे त्याचं स्वागत करते सत्ताधारी पक्ष. मग सत्ताधारी पक्षाला त्यांनी दिलेला हा इशारा नव्हे, ही धमकी नव्हे. आणि दुसरी गोष्ट, राज ठाकरे जी मागणी करतायत, स्वच्छता मोहीम राबवू इच्छित आहेत, तो निर्णय अगोदरच या निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्या स्वच्छता मोहिमेला आरंभ केलेला आहे. मग नक्की धमकी कोणाला? लक्षात आलं का कोणाला? आलं का लक्षात? नक्की राज ठाकरे कोणाचं समर्थन करतायत, कोणाचा विरोध करतायत, कोणासोबत आहेत, कोणाबरोबर आहेत आणि कोणाला धमकी देत आहेत, असा मनात तुमचा प्रश्न निर्माण झालाच असेल. राज ठाकरे यांनी आणखीन त्याच्यात एक वक्तव्यामध्ये त्यांनी आपले प्रके अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे यांच्याबद्दलसुद्धा वक्तव्य केलं. ते काय म्हणाले, जनतेलासुद्धा म्हणाले, कार्यकर्त्यांनासुद्धा म्हणाले की तुम्ही प्रल्हाद केशव अत्रे यांना जरा वाचा, त्यांचे विचार ऐका, त्यांचे विचार वाचा, असं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, नक्की कोणाला सांगितलं? प्रल्हाद केशव अत्रे यांचे विचार ऐकण्यासाठी, तो अभ्यास करण्यासाठी त्या विचारांवरती कोणाला सांगितलं? राज ठाकरे त्याचा विचार करतायत का? त्याचा अभ्यास करतायत का? तुम्हाला काय वाटते? ह्याच्यावरती आपण चर्चा पुढच्या भागात करू. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल तर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे नेते आता भयक्रांत झाले असतील, भयभीत झाले असतील, कारण राज ठाकरेंनी दिलेला इशारा आहे, एका ठाकरेंनी दिलेला इशारा आहे. बाळासाहेबांनंतर कोणाचा दबदबा आहे, कुठला ठाकरेचा दबदबा आहे, तो आहे राज ठाकरेंचा.
आणि ह्या राज ठाकरेंचा दिलेला इशारा, गंभीर इशारा, दिलेली धमकी, गंभीर धमकी आता मनावर घेणे आवश्यक आहे. कोणाला? विरोधकांना. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ही नक्की धमकी कोणाला दिली? त्यांना जर तसंच वाटत असतं राज ठाकरेंना, हो निवडणूक आयोगाच्या बाबत शंका असती, त्यांच्याकडे जर काय पुरावे असते तर ते पुरावे घेऊन न्यायालयात गेले असते, सर्वोच्च न्यायालयात गेले असते, त्यांनी दाद मागितली असती, त्या निवडणूक आयोगाच्या विरोधात पिटिशन दाखल केली असती आणि न्यायालयातून त्यांनी न्याय मिळवला असता राज ठाकरे यांनी. असे हे राज ठाकरे आहेत. असे साफसुथऱ्या मनाचे, स्वच्छ मनाचे एक कोण आहेत? राजनेते आहेत. असे हे राज ठाकरे. अशा या राज ठाकरेंनी दिलेली धमकी नक्की कोणाला आहे? तुम्हाला काय वाटते? आपण सकारात्मक विचार करूया, आपण सकारात्मक विचार करूया. राज ठाकरेंनी धमकी कोणाला दिली किंवा इशारा कोणाला दिला? विरोधी पक्षाला दिला की सरकारला दिला, सत्ताधाऱ्यांना दिला की निवडणूक आयोगाला दिला? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि आपण हा माझा व्हिडिओ कुठून पाहत आहे, कुठल्या गल्लीतून, कुठल्या बोळातून, म्हणजे गल्ली बोळातून, कुठल्या गावातून किंवा कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, कुठल्या कान्याकोपऱ्यातून, जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला धमकी दिली का कोणी? मी दिलेली धमकी लक्षात ठेवा आणि त्या धमकीचा विचार करा आणि निर्णय घ्या. हेच ते वास्तव आहे, ते वास्तव समजून घ्या. माझ्या धमकीचाही विचार करा. Vastavavara bolu kahitari, Vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा किंवा डिसलाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.